सप्तशृंगी मातेची थोरली बहीण म्हणून श्री जगदंबे समजलं जातं. श्री सप्तशृंगी मातेचं वणीगडावर दर्शन घेतल्यानंतर श्री जगदंबेचं दर्शन घेतलं तरच आद्य शक्तपीठाचं संपूर्ण दर्शन होतं असंही भाविकांमध्ये समज असल्यानं भाविकांचा जगदंबेच्या दरबारामध्ये कायम राबता असतो. नवरात्र उत्सवानिमित्त श्री जगदंबा मंदिराबरोबरच संपूर्ण परिसरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सभामंडपामध्ये आकर्षक सजावट करण्यात आली आहे. दरवर्षी जगदंबा देवी मंदिरासमोर सुमारे 1500 महिला भाविक 9 दिवस घटी बसतात. शेजारी असलेले तलाव स्वच्छ करण्यात आले. भाविकांना स्नानासाठी तलावाच्या बाजूलाच जलवाहिनीद्वारे मुबलक पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीनं मंदिर, सभामंडप, मंदिरामागील भाग इथे 36 छुपे कॅमेरे बसवण्यात आले आहेत. दिनांक 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजेपासून परंपरेनुसार शासकीय पंचामृत महापूजा तसंच घटस्थापना तहसीलदार मुकेश कांबळे यांच्या हस्ते सपत्नीक संपन्न होऊन नवरात्र उत्सवास सुरुवात होईल. नवरात्र उत्सवा काळामध्ये दररोज सकाळी 7 वाजता पंचामृत महापूजा, सकाळी 9 वाजता आरती, दुपारी 12 वाजता नैवेद्य आरती, सायंकाळी 6 वाजता देवीची सवाद्य पालखी, 7 वाजता महाआरती याप्रमाणे मंदिरातील पूजाविधी संपन्न होतील. तसंच देवी मंदिर सभामंडपामध्ये दररोज दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत श्रीमद देवी भागवत सप्ताह संपन्न होणार आहे. आळंदीतील देवी भागवताचार्य हरिदास महाराज पिंपळे हे संगीतमय देवी भागवताचे निरूपण करणार आहेत. दररोज रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत विविध ठिकाणचे गोंधळी, भजनी मंडळ, सत्संग ही मंडळं भक्तिसंदेचा सादर करतील. महानवमीला मंदिर सभा मंडपामध्ये रात्री 8:30 वाजेपासून शतचंडी याग होईल. रात्री 12 नंतर कोहळ्याचा बळी देऊन पूर्णाहुती देण्यात येणार आहे. नवरात्र उत्सव आणि कोजागिरी पौर्णिमा उत्सवादरम्यान सुमारे 3 ते 4 लाख भाविक हजेरी लावण्याची शक्यता असून भाविकांना सोय आणि सुविधा आणि सुरक्षितता प्रदान करण्यासाठी श्री सप्तशृंगी देवी ट्रस्ट, वणी ग्रामपंचायत, आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासन सज्ज झाला आहे.
उद्या गुरुवार अश्विन शुद्ध प्रतिपदा 3/10/2024 रोजी सकाळी 10 वाजताना तहसीलदार साहेब यांच्या हस्ते घटस्थापना होईल आणि सकाळी पहाटे 5 वाजता मराठा समाजाची प्रत्येक समाजाला जो मान दिलेला आहे ट्रस्टने, सालाबादाप्रमाणे प्रत्येक समाजाची सकाळी पहाटे महापूजा होईल. दुपारी 12 वाजता नैवेद्य आरती, सायंकाळी ग्रामपालखी निघेल, पालखीची सायंकाळी 7 वाजता आरती होत जाईल.
प्रमाणे शारदीय नवरात्र उत्सव उद्या दिनांक 3/10/2024 पासून चालू होत आहे. त्यासाठी ट्रस्टच्या वतीने इथे संपूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. 1000 ते 1500 महिलांना घटी बसण्यासाठी संपूर्ण वॉटरप्रूफ मंडप देण्यात आलेला आहे. महिलांना पिण्यासाठी RO शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे महिलांना देवी भागवताचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे इथे. त्याचप्रमाणे आपण महिलांना 9 दिवस इथे फराळाचं वाटप करणार आहे. त्यामध्ये खिचडी, जे फराळाचे पदार्थ असतात त्यांचं वाटप करणार आहे.
प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, वणी, Nashik.